नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rideislife.
काय झालं?
काय नाही, तुम्ही पिऊन बघा. कॉफी कोणाला पाहिजे त्यांनी घ्या, मी कॉफी देते.
बघ, कॉफी लवर म्हणजे किती असेल बघ, किती कप संपवलेत बघ.
कशी आहे
ये तो गलत होता है यार, तुम्ही मला रोस्ट कराल असं मी
ओ
ए, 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 गरम आहे. कुठे हाताने देतेस?
ब्रू से होती है खुशियाँ शुरू.
झोप जा.
कुठे गेले?
निघाले. नमस्कार, सगळे फ्रेश झालेले आहेत. सगळे निघाले असाच पसारा टाकून. सगळ्यांचा पसारा असाच पडलेला आहे आणि अगोदर फिरायला निघालेत.
चला तर मग आपण पण निघूया.
हे आम्ही आलो आले आम्ही आले हाव
आम्ही आले आहो
आम्ही आलाव
गणपतीपुळे बीच या.
आम्ही आलो
आलाव आम्ही आलाव इकडं किनाऱ्यावर. बरोबर बोलले ना?
अरे केवढा र हा समुद्र हा.
लाटा नुसत्या उसालल्या,
चालल्यात. उचलू दे उचलू दे.
अरे खुर्ची
उचलून उचलून पायाशी येतात.
असं ते खुर्ची मस्त टाकून इथे बसावं निवांत.
बघा बघा जरा, बघा बघा, कपल्स कपल्स येतात, त्या लाजा वाटतात की नाही तुम्हाला? हा बघा जरा, आम्ही पण
कुठला कपल? कंचा कपल दिसला तुला? कंचा तो कंचा दाखव मला.
दिस वन ते ते बघा तिकडे.
यावर आपले सल्लूबाई काय म्हणतात?
हो बोचा चालतो आहे.
हे टाकणार मी, हे टाकणार मी. सल्लूबाई पण एकटे, आमचे सल्लूबाई पण एकटे.
त्याला बिग बॉस मध्ये बोलवणार आला. याला बिग बॉस मध्ये आता घेणार बघ.
जिथे बघावं तिकडे खायची सोय आमची. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
जो भी लगा दो लाना.
चार लाना.
तो लिंबू सोडा तू आणि सर्वेश, काला खट्टा मी आणि रोज
ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, ट्रिपचा आपला दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात आपल्या गणपतीपुळे बाप्पाच्या दर्शनाने झाली आहे. आता पुढे बघूया किती काय काय कोणता कोणता प्रवास होतोय तो. आमचे फूड मॅनेजर पुन्हा एकदा सकाळ सकाळी सगळ्यांना नारळ पाणी देताना. कसं आहे?
मलाई वाला, मलाई.
मला वाला कसं आहे
कसं आहे म्हणजे नारळ पाण्यासारखं आहे.
नारळ?
आणि मग आम्ही पोचलो मार्केटमध्ये.
ही गेली कुठे सगळीजण? आलेलं आहे. आता पुढे पुढे जायचंय.
प्राचीन कोकण.
प्राचीन कोकणला जायचं आहे. त्यानंतर मग ह्याला लहान मुलांचं काय गार्डन बघायचं आहे महेंद्राला.
आमचं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय प्राचीन कोकण. तर पुढचा प्रवास तुमच्या समोर असेलच. निघूया, भेटूया.
ठीक आहे.
मित्रांनो, प्राचीन कोकण हे गणपतीपुळे बाप्पाच्या मंदिरापासून फक्त पंधरा वीस मिनिटं अंतरावर आहे. तर त्यामुळे तुम्ही कधी मंदिरात गेलात तर नक्की भेट द्या प्राचीन कोकणला. आम्ही पण पहिल्यांदाच चाललोय, त्यामुळे आम्हाला पण नक्की माहिती नाही की पुढे काय असेल, काय नवीन बघायला मिळेल. आणि आपण पोहोचलो मित्रांनो प्राचीन कोकणला. आणि जसं आम्ही प्राचीन कोकणमध्ये एंटर केलं तसं आम्हाला शाळेची सहल कशी जाते तसं आम्हाला फील झालं. म्हणजे तुम्ही इकडे आल्यावर निराश होऊन जाणार नाही ही गॅरंटी आहे, कारण की ते माहोलच तसं आहे. माहोल म्हणजे त्यांनी जे सांभाळलंय, त्यांनी जे तयार केलंय ते म्हणजे ते त्यांनी टिकवून ठेवलंय ते, त्यामुळे त्यांना सलाम आहे. आणि मग आम्ही पोहोचलो मॅजिक गार्डनला. ॲक्च्युली मॅजिक गार्डन हे लहान मुलांचं आहे, तर त्यामुळे सगळे म्हणत होते की काय लहान मुलांचं बघायचं, लहान मुलांचं बघायचं आहे, पण मजा तर इकडेच आले. तर तुम्ही पण मजा घ्या आमच्या ब्लॉगची.
सगळीकडे आपणच आपण. हे काय आहे?
कोण आहे बरोबर?
अरे मी टेन्शनमध्ये.
पाय
सेल्फी वगैरे
खायला दिसत नाही. सेकंड फ्लोअरवर
असं पडतं ना.
तू बघ की पहिल्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर, तिसऱ्या माळ्यावर.
रिफ्लेक्शन भारी आहे.
तू वरती बघ आता. टाटा कर. बघा, तीन तीन जण आहेत. तीन तीन कुठे आहेत? ही बाई पहिला माळा, दुसरा माळा आहे, तिसरा माळा आहे. ना.
मेस.
कोकणातील काही सुंदर मजेशीर गोष्ट इकडे.
भूत कोकणातली मजेशीर गोष्ट,
इथे कोकणाचा भूताचा एक छलावा छलावा जे काय बोलतात ते बघायला.
कोकणातली मजेशीर गोष्ट, कोकणातली मजेशीर गोष्ट.
आणि मग आम्ही पोहोचलो थ्री डी शो बघायला. थ्री डी शो बघून झाल्यानंतर पोहोचलो आम्ही.
Ghost in Konkan.
अहो तुम्ही कशाला घाबरताय, मी आहे ना.
इकडे आम्ही सर्वेशची वाट बघतोय. तो गेलाय हा भूताच्या भूताच्या बंगल्यात गेलाय आणि आम्ही त्याची वाट बघतोय.
भूताच्या बंगल्यात, भूताच्या बंगल्यात गेला.
आमच्या आमच्या सगळ्यांचं झालंय. तो लेट आल्यामुळे तो आता
त्याची अंगठी, त्याची अंगठी भूताने चोरली आहे. तो गेलाय भूताच्या बंगल्यात.
काय चोरलंय?
अंगठी भूताच्या बंगल्यात गेलाय तो.
अंगठी. बघूया भूत बाहेर येतोय की सर्वेश बाहेर येतोय. आला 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 आला.
पण नाही घाबरणार एवढं.
अरे
ए, ओरडू नको, थांब.
अरे ती पोरं आली पण हा कुठे राहिला?
अरे हा सर्वेश कुठे?
हा डाव
आज गेला, आज गेल्यावर हवा गेली होती.
आज गेला हवा गेली.
काय?
आज गेला गेली हवा.
हे नाही, ते हल्ले, हे बघ, हे हलतंय.
ऐ.
अगं, अगं,
हे
पकडा पकडा पकडा.
जरा आहे, जरा.
आला रिटर्न. चल केवढा जण आहे दाखव. आता राहणारच नाही तो.
Come on Mahi Mahi.
आपण गेला. चला हे गाणं.
चला.
मग मित्रांनो मी केलं माझ्या मैत्रिणीला बाय आणि निघालो पुढच्या प्रवासाला, म्हणजेच आरे वारे बीचला. खरं सांगायचं मित्रांनो तर लहान होऊन खूप मजा आली. म्हणजे लहान मुलांचे खेळ खेळून म्हणजे त्या जुन्या गोष्टी आठवल्या ज्या आपण लहानपणी करत होतो, आता करायला मिळत नाही. पण या दोन तीन दिवसात आम्ही एवढं बालिशपणा केलाय ना की त्या गार्डन मधली लहान मुलं आमच्याकडे बघत होती. पण ठीक आहे, म्हणजे त्यांना पण वाटतं की अरे त्यांना पण कोणतरी वाटलं असेल की हे मोठी जण पण खेळतात तर आपण पण खेळू. बाकी मजा तर खूप आली.
अरे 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 थांब, अरे थांब थांब.
काय शेमडा माणूस असेल, धूळ आल्यावर रुमाल बांधायला घेतो. झालं काय? चल तू चल. आणि आम्ही चाललो आहोत आता आरेवारेला. आरेवारेला जाताना असा रस्ता लागतो आणि भाई व्ह्यू बघ, व्ह्यू बघ, मजा येते रस्त्याला. म्हणजे मला माहित नाही, मी इकडे आल्यापासून जाम मजा करतोय. मला रस्ते पण एवढे आवडलेत, एवढा व्ह्यू चांगला आहे बाजूने आणि त्यामध्ये आपल्याला राईड करायला मिळते. ये बात, असे मित्र पाहिजे मित्रांनो आयुष्यात, पुढे जायला देणारे. हा व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा, थांबा दाखवतो तुम्हाला. बाजूला घे, बाजूला घे. आणि मग मित्रांनो आम्ही पुढे निघालो आरेवारे बीचला, जिकडे बीच आहे प्रॉपर. हे फक्त आरेवारे आरेवारेला जाताना असं मध्ये लागतं लोकेशन, तर ते होतं ते.
आत्ता मित्रांनो आपण पोहोचलो आरे वारेच्या ब्रिजवर आणि इकडून बाजूलाच बीच आहे तो. आपण डायरेक्ट बीचवर गाडी टाकणार आहोत. होय, कुठून टाकतात?
ऐक ना, पुढून बघ ना काय आहे का. सर्वेश पुढून
चल, काय झालं? जशी केवडाच्या वनात मावळत्या उन्हात नागिन सळसळली. मजा येते. कुठून कुठून रस्ता काढतोय काय माहित. भावांनो बीच आलं, बीच आलं भावांनो. ओ तेरी, ये क्या हुआ?
वाटत नाही पुढे जाईल म्हणून.
काय जाणार रे?
इकडे घेतो.
अरे खूप आहे, अटकले आता.
घाम येणार ना नंतर, नंतर घाम येणार.
काय ना
अरे इबो
अरे मग तेच सांगते, पाचचा चाक अर्धा गेलाय तुझा आतमध्ये.
सर्वेश आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ.
आणि अशा प्रकारे आम्ही गाडी कुठून टाकायचा विचार करत असताना आम्हाला एक पर्याय सापडलेला आहे, तो तुम्ही पुढे बघालच.
ट्रॅक पॅन्ट घालून यायला पाहिजे होती.
घे.
उचला.
अरे तू स्टार्ट तर कर. स्टार्ट करतो कर.
साला पुढे जाणं मुश्किल आहे
मग इथे तसं तिकडे लावूया ना, तिकडे सावली पण आहे.
बाईक का आतमध्ये घेऊन जायचं?
फोटो काढायला. तुम्ही काय दोघं फोटो काढायला, आमच्यासोबत पाहिजे ना कोणतरी.
दोघं फोटो काढू.
त्याच्यावर घे.
टायर समोर आण ना, ते उलट टाक ना.
तू हा घे, हा चढेल त्याच्यावरती.
तू साल्या.
चलो
हा, घे घे तू घे.
थोडा घे, तो चढला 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 चढला, हा आला आला.
हा, घे.
दोन्ही पण आले दादा.
हा, थांबा. घे घे घे, जाईल जाईल जाईल. जे महेंद्र बाबू चालले गाडी बीचवर न्यायला. मोठा टास्क बघूया हा टास्क कंप्लीट करतो का. So rider is ready.
तापले ते
ऊन जास्त आहे. सो हा ते नंतर लाग कर. चल
वाजत बसेल ना, घार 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 आला पण.
इथे काय वाजायलाय. चल तुला मी बोललेलो थांबू नको, थांबलास तर गेलास. नाही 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 नाही. हा जा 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 जा. हा जा जा जा. फसलाच नाही, फसलाच नाही, थांबू नको. अशाने पोचलेला आहे.
सर्वेश रायडर जाऊ दे, इकडे आण, इकडे आण. अरे एक गाडी तिकडे, एक गाडी इकडे कुठे?
चल त्यांच्याकडे जाऊ.
घाबरे,
अरे चल ना तिकडे वाळू ही आहे, ही नाही अशी नाही आहे, ओली आहे ना ती.
कसं वाटतं मग?
एक नंबर. हेल्मेट दे.
आत्ता मित्रांनो निघालोय आम्ही बीचवरून, तर पुढे आम्ही चाललोय जेवायला, कारण की मस्ती करून एवढी भूक लागली आम्हाला की भाई आता काही चालेल, म्हणजे जे असेल ते द्या, पण द्या आम्हाला, एवढी भूक लागली आम्हाला. म्हणजे सकाळपासून आम्ही चहा चहा फक्त घेतला थोडासा आणि नंतर पाणी प्यायलो फक्त तेवढंच. आणि यो आमचा फूड मॅनेजर, म्हणजे सगळ्यांनाच एवढी भूक लागली की भाई व्हिडिओ तू नंतर काढ, आधी आम्ही जेवून घेतो. आणि मित्रांनो जेवून झाल्यानंतर आपण पोहोचलो आता मीरा बीच बंदरला, म्हणजे जिथे लॉकडाऊनमध्ये वादळ आलेलं आणि जी बोट अडकलेली, बोट म्हणजे एक जहाजच आहे म्हणजे त्या प्रमाणात.
बॉडी गेली
बोट तर जवळच आहे रे.
हा, तिकडे पण एक बोट अडकली होती बाहेर बीच वरती.
कुठे?
कुठचा तरी भाग आहे रे, मला नाही.
मित्रांनो आमचं गणित जरा चुकलं म्हणजे टायमिंग बाबत, कारण की रत्नदुर्गला जायचं आहे. रत्नदुर्गला आपण आता निघालो आहोत, पण आता वाजलेत पाच आणि रत्नदुर्ग फक्त सहा वाजेपर्यंत चालू असतं. आणि आम्हाला काहीही करून रत्नदुर्ग बघायचं आहे, तर त्यामुळे आम्ही आता गाडी थोडी रेमटवतोय. चला मित्रांनो आपण आता भेटूया गडावर, तोपर्यंत प्रवासाची मजा घ्या. आणि हा आपला रत्नगड. मित्रांनो कदाचित जास्त व्हिडिओ निघणार नाहीत, कारण की गड बंद व्हायचा टायमिंग झाला आणि आम्ही तेव्हा पोचलोय. तर पटापट पटापट आम्ही गड बघून येतो, तुम्हाला पण शक्य असल्यास दाखवणार आहे, बघूया.
दरवाजा सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. चला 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 चला.
पण मित्रांनो, तुम्ही सोबत असल्यावर मी एकटा गड कसा फिरेन, तर तुम्ही सुद्धा या गडावर. तर आपण आता गडावर पोहोचलो आहोत आणि पुढे आहे मंदिर, भगवती देवीचं मंदिर आहे हे, सुंदर आहे. आणि हे गडावरचे दृश्य आणि ही सुंदर संध्याकाळ. म्हणजे रत्नदुर्ग हा शेवटी ठेवण्याचा, म्हणजे शेवटी बघायला जाण्याचा अट्टहास हाच की आम्हाला सुंदर संध्याकाळ बघायला मिळाली पाहिजे. मंदिरात आपल्या भगवती देवीचं गाणं लागलंय आणि इथून आपण पाहू शकतो ही आहे शिवसृष्टी. म्हणजे इकडे नवीन उभारतायत, छान आहे. आपण तिकडे बघायला जाणारच आहोत. म्हणजे मी रील्समध्ये बघितलेलं की फक्त बाहेरून असं, आतमध्ये अजून काम चालू आहे असं वाटतंय, तर जाऊन बघूया आपण. आणि इथेच म्हणजे रत्नदुर्ग गडाच्या खालीच हा रस्ता जातो आणि ही आली आपली रत्नदुर्ग शिवसृष्टी. बाईक इकडेच लाव, हा बाजूला राहू दे. आणि महाराजांना वंदन करून आम्ही आतमध्ये शिरलो आणि आतमध्ये एकदम हुबेहूब किल्ले साकारलेले आहेत. म्हणजे ज्यांनी किल्ले साकारले आहेत त्यांना सलाम. आणि यातूनच म्हणजे हे असे किल्ले बघूनच आपल्या पुढच्या पिढीला महाराजांबद्दल माहिती मिळणार आहे. तर जोपर्यंत आपण स्वतः जात नाही किंवा कोणाला सांगत नाही की भाई इकडे महाराजांचं असं आहे तसं आहे, जोपर्यंत आपल्या महाराजांचं गुणगान आपण गात नाही ना तोपर्यंत महाराज हे नव्या पिढीला कळणार नाहीत. मित्रांनो, आम्हाला निघता निघता उशीर झाला रत्नदुर्गवरून आणि आता आम्ही चाललोय नाईटलाच, म्हणजे रात्र झाले. पण छान होतं. म्हणजे रत्नदुर्ग शिवसृष्टी ही आत्ता काम चालू असताना एवढी सुंदर दिसते, तर पूर्ण झाल्यावर किती सुंदर दिसेल याचा अंदाजा आपण लावू शकतो. तर त्यामुळे मी वाट बघतोय ती कधी पूर्ण होते. आणि राईड आपली थांबणार थोडीच आहे, कारण राईड is life. मित्रांनो, आपण पुन्हा आरेवारे ब्रिजवर पोहोचलोय. बीचवर जायचा मूड आहे पण रात्र आहे, त्यामुळे आपल्याला घरीच जावं लागणार आहे. म्हणजे आपण आता जिकडे थांबलोय तिकडे.
तर मजा करत जाऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, म्हणजे आम्ही रात्र जरी असली ना तरी आम्ही फॉर्मेशन सोडली नाही आहे, कारण की पुढे तुषारभाई आहे, मध्ये मी आहे आणि मागे सर्वेश आहे. तर पुढे तुषारभाई असण्याचं कारण आहे की त्यांची टेल लाईट बंद आहे, तर ते पूर्ण अंधारात गेले की गाडी अजिबात दिसत नाही, त्यामुळे मध्ये राहावं लागलं. पण मजा तर येते भाई. आत्ता आम्ही पोचलो गणपतीपुळे बाप्पाच्या मंदिराजवळ आणि आमची रूम तिकडेच आहे, म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. तर राहण्याची सोय पण उत्तम आहे, म्हणजे कमी खर्चात आणि व्यवस्थित आहे, म्हणजे राहण्याची मजा वाटते. म्हणजे असं नाही की भाई मुंबईला पण तेच, इथे पण तेच, इकडे राहण्याची वेगळी मजा आहे.
काय करतात रे लोक?
आम्ही आत्ताच राईडवरून आलो होतो, फ्रेश झालो आहे. पण तुम्हाला वाटलं असेल आमची राईड संपले, पण नाही, अजून बाकी आहे.
नाही, राईट संपले, आता वॉकिंग आहे. चल.
आता राईड संपले, बाईक लावल्यात,
आता अकरा नंबरची बस पकडायची आणि थेट.
थेट कुठे शेतात. <laughs> आम्ही चाललोय वॉकिंगला. वॉकिंग झाल्यानंतर जेवण.
हे तू वॅक्सिन घेतलंय? मी घेतलंय.
बाय.
तुझी कोकणची वाली. तुला काढायला मुश्किल होतं ना सकाळी गाडी
का रे, का
लावलेच ना कुठं. एक काम करूया, नेक्स्ट आता या फेबमध्ये जाऊ ना गावी, उन्हाळ्याला जाऊ शनिवारी.
काय हम्म अंजारले पण करायचं आहे ना मग?
हां
होय, कुठे कुठे चालली आहेस तू बाईक घेऊन?
ओ गुगलवाली बाई. <laughs> शाकाहारी थाळी. गोरे वाटतंय सिरियसली. ब तू पण गोरा दिसतो सर्वेश.
माहिती आहे,
आहेस तू, आहेस तू गोरा.
सकाळच्या फोटोमुळे कॉन्फिडन्स बघ केवढा आलं त्याच्यात.
पोरी येड्या होती आता व्हिडिओ टाकल्यावर.
हा हा काय काय घाबरू नका, मी आहे.
चालता हो इकडून. घाबरवी तुला.
हम्म?
काय शेंबडी आहे, मला घाबरवत होती आणि स्वतःच पळाली.
परत तिकडेच.
आणि खाली जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही जेवायला मागवलं मसाले भात आणि सर्वेशने मागवले खिचडी. ब्लॉग बघून तुम्हाला पण भूक लागली असेल तर तुम्ही पण जेवून घ्या, आम्ही पण जेवून घेतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बघत राहा राईड is life. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करत करा.